अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होवोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व असते. वर्षभरात चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठी खास असतो. या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केल्यावर त्या प्रयत्नांना यश मिळते. कारण आषाढी एकादशी दिवशी भगवान विष्णूंचा हा पृथ्वी तलावर भरपूर प्रमाणात अस्तित्व असतं, त्यामुळे आपल्या इच्छांना व्यक्त केलेल्या इच्छा ह्या पूर्ण होतात. तर आज असाच आपण एक महत्त्वपूर्ण आणि अतिशय प्रभावी उपाय पाहायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जवळच असणाऱ्या बेल आयकॉनच्या बटनलाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर पहा, बुधवारी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला पावसाच्या पाण्याचा हा उपाय करायचा आहे. पावसाचे पाणी हा उपाय जो आहे तो आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. हा फक्त आषाढी एकादशीलाच हा उपाय केला जातो. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता तर निघून जाते, त्याचबरोबर आपल्या अडकलेली सर्व कामे, नकारात्मक गोष्टी, घरातील वाद, कुरगुड्या, नवरा बायकोतील भांडणे, तसेच सौख्य, प्रेम, पती पत्नीमधील असणारं जे बॉन्डिंग आहे त्यातही फरक पडतो. अशा प्रकारे सर्व सर्व गोष्टीवर प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कर कसा करायचा ते आपण आता पाहणार आहे. तर बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपण स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपल्या देवघरातील भगवान विष्णूंच्या फोटोची किंवा मूर्तीची विधिवतपणे पूजा करायची आहे.
पूजा करून झाल्यानंतर आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पावसाच्या पाणी एका पात पसरत भांड्यात आपल्याला साठवायचं आहे. साठवलेले जे पावसाचे पाणी आहे ते आपण एका तांब्याच्या भांड्यात घ्यायचं आहे किंवा ग्लासमध्येही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि असं हे पाणी घेऊन आपल्याला हळदी कुंकू अक्षदा घेऊन आपल्याला आपल्या शेजारी असणाऱ्या आंब्याच्या वृक्षाखाली झाडाच्या बाजूला जायचं आहे. हा इतपत्र आपण उपाय केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे ते पहा. तर आता हे जे पाणी आहे, हळद घातलेले पाणी आहे, हळद हे बघा माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. विष्णूंना अतिशय प्रिय असणारी गोष्ट हळद आहे. हळद हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. ही अशी हळद घातलेले जे पाणी आहे ते पाणी आपल्याला आंब्याच्या झाडाच्या बुंद्याच्या बाजूने ओतायचे आहे. हे जे पाणी आहे ते आपण प्रदक्षिणा करत ओतायचं आहे आणि हे ओतून झाल्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत ह्या झाडाला तीन फेऱ्या किंवा प्रदक्षिणा करायच्या आहे. त्यानंतर आपला जो उजवा हात आहे तो या खोडाला लावायचा आहे आणि त्यानंतर आपण आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. आपल्या मनात कोणतीही इच्छा असू दे, पैशासंबंधित असू दे, आर्थिक बाबीची असू दे किंवा कोणतीही कठोरातील कठोर किंवा कठीण इच्छा या दिवशी या उपायाने पूर्ण होणार आहे. आपली इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलल्यानंतर मनोमन भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ दे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर बघा की या झाडाची खाली पडलेली पानं असतात, आंब्याच्या झाडाची सात पाने आपल्याला घ्यायची आहेत. जर खाली पडलेली पाने नसतील तर आपण बघा ह्या झाडाची आदल्या दिवशीच पानं तोडून ठेवू शकता बाजूला. पण आषाढी एकादशी दिवशी आपल्याला कोणत्याच झाडाची पानं तोडायची नाहीत. अशा प्रकारे जर आपल्याला ही सात पाने मिळाली तर घ्यायची. त्यानंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर आपण जिथे भगवान विष्णूंची पूजा मांडलेली आहे किंवा आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर ह्या पानांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, पावसाचे पाणी त्याच्यावर शिंपडायचे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. अशा प्रकारे हे केल्यानंतर आपण एक लाल किंवा पिवळ्या दोरा घ्यायचा आहे आणि हा दोरा घेऊन आपण याचं तोरण बनवायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. अशा प्रकारे ही हा पानांचा उपाय करायचा आहे. बघा, ही आंब्याची जी पानं असतात त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा भरपूर असते. ही घरामध्ये आपल्या हे तोरण लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा ही पाने समाप्त करतात, त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. जर घरात वाद कुरकुड्या होत असतील तर हे पावसाचे पाणी पाण्याचे आपल्याला काही उपाय करायचे आहेत. जर बघा तुमच्या घरात सतत वाद होत असतील, विवाद होत असतील, कुरगुड्या होत असतील तर अशा प्रकारे हे पावसाचे जे पाणी आहे ते पावसाचे पाणी आपल्याला एका बॉटलमध्ये साठवायचे आहे. बऱ्याच वेळा काय होतं, घरात पती पत्नीमध्ये भांडणं होत असतात, सौख्य राहत नाही, प्रेम राहत नाही, अगदी भांडणं विकोपाला जातात. तर अशा वेळेला आपण या पती पत्नीच्या रूममध्ये किंवा बेडरूममध्ये या पावसाच्या पाण्याची एक बॉटल नक्की ठेवावी. हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. जर कामात अडथळा वाटत असेल, तुमचं मन अस्वस्थ असेल, स्वतःमध्ये जास्त नकारात्मकता आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. जेव्हा जेव्हा तुमच्या इकडे पाऊस येतो तेव्हा तेव्हा त्या पावसात जात जा, आनंद घेत जावा. बघा, रिमझिम पावसात भिज थोडाफार वेळ तर तुम्ही भिजत जावा. या पावसाच्या पाण्याने सर्व प्रकारची तुमच्यातील निगेटिव्हिटी निघून जाते व तुमच्यामध्ये सकारात्मकता येते. आता या पावसाच्या पाण्याचा उपाय आपण आषाढी एकादशीच्या दिवशी का केला, असं काय आहे या पावसाच्या पाण्यात, तर आज आपण ते आता पाहूया. तर बघा, पावसाचे पाण्यात हे सर्व प्रकारच्या पवित्र नद्यांचे तीर्थ आहे असे मानले जाते, कारण सर्व नद्या ह्या समुद्राला मिळत असतात. समुद्राच्या नद्याच्या पाण्याचे बाष्पीभवन होऊन बनलेल्या ढगाचा पाऊस वर्षा म्हणून जमिनी स्वरूपात जमिनीवर येत असतो. ज्या ढगातून पाऊस पडतो हा बाष्पीभवनाचा बाष्पीभवन होऊन हे पाऊस पडत असतो, जमिनीवर येत असतो. तर सर्व पवित्र नद्यांचे जल हे पावसाचे पाणी आहे. हे जे पावसाचे पाणी आहे हे पवित्र नद्यांचे पाणी आहे. तर आपल्याला हे पाणी जे नद्या पावसाचे आहे ते दररोज घरामध्ये शिंपडायचं आहे. जेव्हा आपण देवपूजा करत असतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये हे पाणी शिंपडत जा. तुम्हाला दिसून येईल की तुमची सर्व अडकलेली जी कामे आहे ती इंद्रदेवाच्या कृपेने पूर्ण होतील किंवा पूर्ण होत आहेत. पावसाचा हा उपाय तुम्ही करून पहा, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल.
अशा प्रकारे आपल्या इच्छापूर्ती होण्यासाठी हा पावसाचा पाण्याचा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशीच करायचा आहे. हा खूप प्रभावी उपाय आहे. वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो, म्हणून जास्तीत जास्त हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.